Hello, welcome back to Lokmat Sakhi. आणि आज Lokmat Sakhi तुमचं स्वागत करते सिंगापूरमधून. ओ सॉरी, सिंगापूरमधून नाही, सिंगापूरमध्ये दडलेल्या भारतातून. आता मी असं का म्हणते, कारण मी आहे the little India या जागेवर. सिंगापूरमध्ये खरं तर लपलेलं एक भारत आहे, जिथे आपण इंडियन shopping करू शकतो, इंडियन फूड खाऊ शकतो आणि बरंच काही करू शकतो. बघायचे? एक्सायटेड? चलो सुरुवात करूया.
सो लिटिल इंडिया एक्सप्लोअर करताना मी सर्वात आधी गेले या बॅग्सच्या शॉपमध्ये. सुंदर इंडियन प्रिंट असणाऱ्या या बॅग्स इथे अवेलेबल होत्या, ज्या मला प्रचंड आवडल्या. आपल्या भारतामध्ये या बॅग्स सहज उपलब्ध आहेत आणि अगदी तशाच एक्झॅक्ट प्रिंट असणाऱ्या या बॅग्स खरं तर इथे होत्या. सिंगापूरची सर्वात मेन गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे सिंगापूरमध्ये सगळं इम्पोर्ट केलं जातं, म्हणजे बाहेरच्या देशातून इकडे मागवलं जातं. सो ह्या ज्याही वस्तू तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात, ज्याही गोष्टी या व्हिडिओमध्ये बघणार आहात, या सगळ्या इंडियावरूनच आणलेल्या आहेत. सो त्यानंतर मी गेले एका अशा शॉपमध्ये जिथे देवाच्या पूजेचं सामान म्हणजे देवाचे हार किंवा देवाच्या मूर्ती या खरं तर दिसत होत्या आणि खूप सुंदर हार होते, खूप सुंदर मूर्त्या होत्या आणि खूप सुंदर पद्धतीने खरं तर हे सजवलेलं सुद्धा होतं. या शॉप्स एक्सप्लोअर करून झाल्यानंतर मी गेले एका ज्वेलरी शॉपमध्ये, जिथे नेकलेसमध्ये, इयरिंग्समध्ये आणि बँगल्समध्ये सुद्धा खूप छान ऑप्शन्स आपल्याला दिसत होते. वेगवेगळ्या व्हरायटीच्या त्यांच्याकडे बँगल्स होत्या, वेगवेगळ्या व्हरायटीचे त्यांच्याकडे इयरिंग्स होते. कुंदनची ही खूप सुंदर ज्वेलरी त्यांच्याकडे होती आणि लिटरली मी या शॉपच्या प्रेमात पडले असं म्हणायला हरकत नाहीये. बरं, ह्या सगळ्या वस्तू अगदी रिझनेबल होत्या, अजिबात महाग नव्हत्या. पण हां, आपल्या इंडियापेक्षा थोडंफार महाग तर नक्कीच तुम्हाला मिळेल, पण जास्तीत जास्त 19-20 फरक असेल असं आपण म्हणूयात. सो लिटिल इंडियाची एक इंटरेस्टिंग गोष्ट जी मला खूप आवडली ती म्हणजे लिटिल इंडियामध्ये तुम्ही कुठेही गेलात ना तर तुम्हाला गणपतीचं दर्शन हे होणारच होणार आणि मला ते पर्सनली खूप आवडलंय. त्यानंतर मी गेले एका साडीच्या शॉपमध्ये. लिटिल इंडियामध्ये बरेच साडीचे शॉप्स आहेत, पण त्याच्यातलं हे शॉप मला प्रचंड आवडलं. यांच्याकडे कॉटनच्या साडीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या, वेगवेगळे कलर्स अवेलेबल होते. याशिवाय ज्या आपल्या डेली वेअर साड्या असतात त्यासाठीही त्यांच्याकडे ऑप्शन्स होते. वर्कमधल्या साड्यामध्येही बरेच ऑप्शन्स त्यांच्याकडे होते. ऑब्व्हियसली तिथे व्हिडिओ शूट करणं अलाउड नव्हतं, त्यामुळे मला जेवढं जमेल तेवढं मी शूट केलेलं आहे. ॲक्च्युली संपूर्ण लिटिल इंडियामध्येच व्हिडिओ काढणं तसं अलाउड नव्हतं, पण जिथे जिथे जमेल तिथे मी शूट केलेलं आहे. बरं, या ज्या साड्या आहेत ना त्या सुरतवरून, मुंबईमधून, दादरमधून खरं तर मागवलेल्या आहेत त्यांनी. बनारसी, साऊथ इंडियन सगळ्या प्रकारच्या साड्या त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. म्हणजे खरं सांगायचं तर Singapore मध्ये जाऊन इंडियाला किंवा आपल्या भारताला विसरूनच दिलेलं नाही आहे या जागेने. त्यानंतर मी गेले एका अशा शॉपमध्ये ज्या शॉपने मला मिनिसोची आठवण करून दिली, कारण त्यांच्याकडे अगदी छोट्या छोट्या क्यूट क्यूट अशा गोष्टी अवेलेबल होत्या. मग ते किचन्स असतील, इयरिंग्स असतील, नेकलेस असतील, सगळ्या प्रकारच्या वस्तू खूप क्यूट आणि खूप सुंदर त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. त्यानंतर मी गेले स्कर्ट बघायला. इंडियन प्रिंट असणारे स्कर्ट, टॉप्स ही त्यांच्याकडे अवेलेबल होते. म्हणजे वेस्टर्न वेअरमध्ये सुद्धा इंडियन टच असणारे कपडे तिथे दिसले. संपूर्ण लिटिल इंडिया एक्सप्लोअर करून झाल्यानंतर मी गेले कोमला विलास या रेस्टॉरंटमध्ये. जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं की लिटिल इंडियामध्ये इंडियन फूडसुद्धा आहे. सो तिथे कोमला विलास नावाचं एक रेस्टॉरंट होतं जिथे प्रॉपर साऊथ इंडियन फूड मिळतं. तिथे मी एक राईस थाली मागवली ज्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या आणि राईस आलं होतं. आता त्या भाज्यांची नावं मला एक्झॅक्ट आठवत नाही आहे, पण ही थाळी खूप जास्त टेस्टी होती. जे खाल्ल्यानंतर माझ्या तोंडातून एकच वाक्य निघालं, ते म्हणजे सो यम. सो Singapore मध्ये जाऊन भारतातली स्वस्त मस्त खरेदी करून मी भरपेट पेटपूजा करून घेतली आणि माझं संपूर्ण लिटिल इंडिया एक्सप्लोअर करून सुद्धा झालं. सो जर तुम्ही Singapore मध्ये येण्याचं प्लॅन करत असाल, जर तुम्ही Singapore व्हिजिट करणार असाल तर इथे येऊन लिटिल इंडिया या जागेला भेट देणं अजिबात विसरू नका, कारण की Singapore मध्ये येऊन सुद्धा भारताची आठवण करून देणारी ही खूप सुंदर जागा आहे. इथे नक्की या, shopping करा, स्वस्त मस्त खरेदी करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि Singapore मधले अजून कोणते व्हिडिओज पाहायला तुम्हाला आवडणार आहेत, कारण Singaporeच्या व्हिडिओची एक सिरीज घेऊन खरं तर Lokmat Sakhi तुमच्या भेटीला आलंय. So that's all. शेवटी Lokmat Sakhiला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.